आपण सर्वांनी गारांचा पाऊस, ॲसिडचा पाऊस, माशांचा पाऊस आणि फार तर फार पैशांचा पाऊस ऐकला असेल, पण कधी सोन्याचा पाऊस ऐकला आहात का? हा सोन्याचा पाऊस कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील कसबा बीड या गावात होतो. हे गाव तुळशी आणि भोगावती या नदींच्या संगमावर वसले आहे. सुवर्ण राजधानी म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या कसबा बीड गावात दरवर्षी सोन्याचा पाऊस पडतो. गावच्या सभोवतालच्या शेतात लहान स्वरूपात हरभरा डाळीच्या आकारात ही सोन्याची मुद्रा सापडते. यालाच बेडा असे म्हणतात. मृग नक्षत्रातील पहिला पाऊस पडला की उन्हाने तापलेली जमीन पावसामुळे भिजताच मातीत असणाऱ्या मुद्रा उघड्या पडतात. वजनाने हलक्या असल्याने व पूर्ण सोन्याच्या असल्यामुळे चमकदार होतात, त्यामुळे त्या सहज सापडतात. याचमुळे मृग नक्षत्रात सोन्याचा पाऊस पडतो अशी आख्यायिका आहे. 12व्या शतकातील भोजराजाच्या काळात कसबा बीड हे राजधानीचे शहर होते. गावाला सभोवती तटबंदी होती. त्या काळात लोकांशी देवाणघेवाण करण्यासाठी राजा सोन्याच्या बेडा हे साधन म्हणून वापरत असे. कालानुरूप ही राजधानी लोप पावली. राजधानीचे अवशेष गावच्या आसपास आहेत. या मुद्रा डाळीच्या आकाराच्या असल्यामुळे पक्षी या मुद्रा खाद्य म्हणून खातात व त्यांच्या विष्ठेद्वारे बऱ्याच वेळेला या मुद्रा झाडावर, शेतात, गाईच्या शेणावर, घरच्या छतावर अशा ठिकाणी पाहायला मिळतात. गावात भरपूर लोकांकडे या मुद्रा पाहायला मिळतात. काहींनी त्या देव्हाऱ्यात पूजल्या आहेत तर काहींनी दागिना करून गळ्यात घातल्या आहेत. या भोजराजाची राजधानी हेमाडपंथी वास्तुशिल्पाचा अद्वितीय नमुनाच आहे. येथील बिडेश्वर मंदिर परिसरात त्रिस्तरीय विरगळ सापडले आहेत. प्राचीन ऐतिहासिक संस्कृतीचा वारसा असलेल्या बिडेश्वर मंदिर परिसरातील शेतशिवार, जलसाठे व गाववस्तीत वर्षानुवर्षे अशा विरगळ सापडत आहेत. तुम्हाला प्रश्न पडला असेल, विरगळ म्हणजे काय? विरगळ म्हणजे युद्धसमयी किंवा इतर कारणांमुळे धारातीर्थ पडलेल्या वीरांच्या स्मरणार्थ घडवलेले गेलेले स्मारकस्तंभ होय. तसेच सती गेलेल्या पुण्यवान स्त्रियांच्या स्मरणार्थ उभारले गेलेल्या स्तंभांना सतीगळ असे म्हणतात. कसबा बीडमधील विरगळ या 3 स्तरीय तसेच काही ठिकाणी 4 ते 5 स्तरीय देखील आढळले आहेत. या विरगळांवर आणि सतीशिळांवर चंद्र सूर्याच्या प्रतिमा कोरल्या आहेत. जोपर्यंत चंद्र सूर्य आकाशात तळपत आहेत तोपर्यंत या वीरांची आणि सतीची कीर्ती अखंड राहील हे यातून प्रतीत होते. कसबा बीडमध्ये जवळजवळ 150 विरगळ आढळून आले आहेत. यावरून विरगळांच्या इतक्या मोठ्या प्रमाणामुळे कसबा बीडला विरगळांचा कारखाना अशी ओळख प्राप्त झाली आहे.